पोलिसांसमोरच गोरक्षकांवर कोयत्याने हल्ला, भद्रकाली पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. नाशिक शहराच्या भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील झाकीर हुसेन मनपा हॉस्पिटल परिसरातील मागील बाजूस एका कत्तलखान्यावर अवैधरित्या गोमांस असल्याबाबत बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून व गोरक्षकांकडून पोलिसांना सूचित केले गेले. त्या ठिकाणी पोलीस पंचनामा करत असताना आजूबाजूच्या सुमारे 50 ते 60च्या जमावाने बजरंग दल व गोरक्षकांवर कोयत्याने वार करत खुनी हल्ला केलाय. विशेष म्हणजे घटनास्थळी पोलीस असताना देखील त्यांच्यासमोरच असा हल्ला झाल्याने बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांवर देखील ताशेरे ओढले. या हल्ल्यातील जखमींना नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता त्या ठिकाणी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमा झाली आहे. त्यामुळे जिल्हा रुग्णालय परिसरात पोलिसांचा देखील मोठा पोलीस बंदोबस्त देण्यात आलाय.
आजचा जो प्रकार झाला ना, तर हा याच्यातला तर आमचा पहिला अंदाज असा आहे की पोलिसांच्या संमतीनं हा हल्ला झालेला आहे. कारण पोलीस साक्षात तिथं असताना पोलिसांनी बजरंग दलच्या कार्यकर्त्याला तिथं पंचनाम्यासाठी बोलवून घेतल्यानंतर हल्ला होत असेल ते खूप मोठं षडयंत्र आहे आणि UPच्या धर्तीवरती या महाराष्ट्रामध्ये कारवाई व्हायला पाहिजे. जर असं जर या सरकारच्या ध्यानात येत नसेल, कारण की तिथं 4 पोलीस प्रशासनाचे हजर असताना तिथं जर यांच्यावरती लाठी काठी कोयत्याने जर हल्ला होत असेल तर हे भयानक आहे. याचा अर्थ आहे की प्रशासनाचा यांच्यावर अंकुश नाही आहे आणि हिंदू समाजाला वेळोवेळी दाबण्यात येते. आज हिंदू समाजाने एकत्रित येऊन त्याच्यासाठी काम करण्याची मोठी हल आज संध्याकाळची बैठक आहे. त्या बैठकीतून सगळी रूप ठरणार आहे. CP साहेबांना माझं सांगणं आहे की जर पोलीस प्रशासन तिथं हजर असताना बजरंगीवर जर हल्ला होत असतं तर बजरंगी काय करू शकतात हे तुम्ही 25 वर्षाच्या इतिहासात बघितलेलं आहे. आता ते करण्याची वेळ आलेली आहे.
सकाळी काही गोरक्षकांचा फोन आला की इथं उघड्यावर असं असं गोहत्या चालू आहे. गोहत्या बंदी असताना सुद्धा जर का असं चालू आहे तर 110ला वगैरे फोन करून तिथं पोलीस गेलेले होते. कारवाई झाली. तिथं जिवंत गोमांस 7-8 आणि उघड्यावर गोमांस असं सापडलं सगळं. तेच गाडीत टाकणं चालू असताना श्रीकांत क्षत्रिय जिल्हा संयोजक आहे बजरंग दलाचे, यांना पोलिसांचा फोन आला की तुम्ही इथं जबाब तुमचा नोंदवा लागेल, साक्षीदार म्हणून तुम्ही या. ते तिथे गेले असता तिथं खूप जमाव जमला होता. ते पोलिसांना दडपण आलं होतं मिटवायचं. यांनी हे तिथं गेल्यामुळे ते काही त्यांना बोलता येत नव्हतं उघड उघड. यांनी तिथं शूटिंग वगैरे काढली.
अचानक तो जमाव उग्र होऊन त्यांनी कोयते, तलवारी, दांडे, दगड असा दोघं बजरंगीवर हल्ला केला आणि ते पोलिसांसमक्ष हल्ला करून ज्या गायी वगैरे पकडल्या होत्या त्या घेऊन पळाले ते.
या संदर्भात पोलिसांनी
जर का ठीक आहे, त्यांचा सण चालू आहे, बकरी दे, बकरी कापावी ना, त्यांना कोण नाही म्हणतं. पण जर का गोवंश हत्याबंदी असून जर इथं उघड्यावर गोमांस का गाय आमची आई कापली जात असेल, गृहमंत्री लक्ष देणार नसतील, हा इथं कोणी पदाधिकारी लक्ष देणार नसेल, तर फक्त पदाधिकाऱ्यांनी काय जीवावर हे करून गोरक्षण म्हणून काय करायचं? हा जर ठीक आहे, त्यांनी त्यांचा सण साजरा करावा, त्यांच्या सणात लिहिलेलं का गाय कापावे असं? अरे म्हणा, असे हिजड्यासारखे जे काही तुम्ही हल्ले करता त्यापेक्षा खुल्यात खुल्यात नडा ना, तुमच्या दम असेल तर. तुमच्या रक्तात जर काय हिजड्याचं रक्त नसेल हा तर असे छुपे हल्ले करू नका. दोघांवर 200-200 लोक हल्ला करता, हा याला शंड हल्ला म्हणतात. हा ठीक आहे ना, तुम्ही तुमच्या एरियात, हा एरिया का तुमच्या बापाचा नाही, तुम्हाला एकदा एक एरिया देऊन टाकलाय पाकिस्तान, आता तुम्ही फक्त इथं भाडोत्री, तुमच्या बापाचा एरिया नाही हा, हा देश आमचा होता ना आमचाच राहणार आहे. आता याच्या पुढे जर का डिपार्टमेंटनी वंश हत्याबंदी असून सुद्धा जर का सर्रास इथं कत्तलखाने चालू असतील, एक तर यांनी बंद करावे डिपार्टमेंटनी किंवा बजरंग दल स्टाईलनी सर्व बंद करू शकतो, नाही तर आम्ही करतो, तुमच्याने होत नसेल तर आम्ही करतो, एवढंच सांगतो.
त्या आरोपींवर कारवाई व्हावी म्हणून आपण काय आवाहन करणार?
त्यांच्यावर मोक्क्यासारखे गुन्हे दाखल झालेच पाहिजेत, त्यांच्या तडीपारी काढा. जर का एका एका गुन्हेगारावर साध्या पोरावर 2-3 गुन्हे असतील तर त्यांच्यावर तडीपारी होते, मोक्का लावला जातो. मग हे कोण आले भडवे, हा यांच्यावर का नाही कारवाई होत तशी? आम्ही आज संध्याकाळी बैठक घेणार आहे, मग आम्ही आमच्या बजरंग दल स्टाईलने काय झालं ते करू आम्ही.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.